चालू कुस्तीनंतर अजय महाजन जळगाव रेड कास्टोम आयुष पाटील ठाणे ब्ल्यू कास्टोम धर्मेवर कुस्ती केंद्र वस्ताद गणेश दसपते यांना पण विनंती करतो गणेश दसपते वस्ताद आपल्याला देखील विनंती करतो आपण आपला सन्मान स्वीकारावा संपलेल्या गोष्टीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम अर्जुन शिंदे रायगड मान्यवाद कास्टूम चला आत ओके नमूदकर अहिल्यानगर ब्ल्यू कास्टूम सार्थक हातोडकर विशाल हातोडकर बाळासाहेब करा यांचा सुद्धा सन्मान होते यांना विनंती करतोय आपण बाळासाहेब बावताडे करावा हिमने सांगली रेड कॉस्ट्यूम श्रावण गायकवाड नाशिक ब्लू कॉस्ट्यूम राहायचे सुनील चौधरी आणि संभाजी निकाळजी आंतरराष्ट्रीय पंच यांना मी विनंती करते बाळभाऊ आवताडे यांचा देखील या ठिकाणी माननीय आमदारांच्या हस्ते सत्कार संपन्न होत आहे सुनील चौधरी संभाजी निकाळजी आंतरराष्ट्रीय पंच यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे मी त्यांना विनंती करते दत्ता सर यांना सुद्धा मी विनंती करतो कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा रेड तीन कुस्तीसाठी दोन धनाने झटणारी ही सही माणसं ही मंडळी त्यांचं म्हणून प्रत्येक स्पर्धेला आवर्जून उपस्थित